बोला की.
अं, आता मराठीत माहिती द्या.
हां, कसली? हां हां, जय महाकाळ.
महाशिवरात्रीचं नियोजन आनंदाश्रम मधलं. हम्म.
आ, उद्या महाशिवरात्री एकादशी आहे. महाशिवरात्री एकादशीला रात्री अ?
एकादशी कुठली? एकादशी नसते ना, शिवरात्र फक्त, महाशिवरात्र.
हां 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 फक्त महाशिव, कोण बोललं एकादशी? हे महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीला रात्री बारा वाजल्यापासून तर सकाळी सहा वाजेपर्यंत उद्या पूजा होणार आहे. त्याकरिता हा एक हजार एकशे आठ श्रीफळांचा हा शिवलिंग या ठिकाणी तयार झाला. जरा झलक दाखवा कसा आहे शिवलिंग, तो त्या ठिकाणी तयार झालेला आहे.
हम्म हम्म.
याची उद्या षोडशोपचार पूजा होणार आहे. शिवलिंगामध्ये हा बघा, याची साईज आवाढव्य आहे. आता ती मोजता येणार नाही कारण की टेप त्याच्यामध्ये बसत नाही. मग ती मध्यभागी हा शिवलिंग आहे, बाजूला पार्वती मैया आहे, खाली आजूबाजूला त्यांच्या दोन पुत्री अशोका सुंदरी आहे. आणि हे आता अभिरामजी जे करताय ते नाग आहेत शिवाय शिवशंकराचे. आणि असे अनेक या ठिकाणी उपक्रम होत असतात. तरी हा शिवलिंग बघण्यासाठी नव्हे नव्हे बघण्यासाठी नव्हे तर त्याची पूजा करण्यासाठी सर्वांनी उद्या अवश्य यावे. उद्या दुपारपर्यंत पोहोचले तरी उद्या रात्रीची पूजा सर्वांना संपन्न करता येईल, अशी ही महाशिवरात्रीची आख्यायिका या ठिकाणी आहे. जय महाकाळ.
जय गुरुदेव.
जय गुरु.
क्या हो गया तुमको, ऐसे कैसे?
हे आमचे शिवशंकराचे हे गण आहेत बाकीचे, आणि त्या ठिकाणी ते नंदी आहेत आमचे. आता उद्या दिवसभर त्यांना नंदी म्हणूनच बोलायचं. महाराज कोणी बोलायचं नाही की जितू दादा बोलायचं नाही. उद्या दिवसभर त्यांना नंदी नावाने आरोळी द्यायची बस.
आता हे भस्म लावणारे कोण आहेत?
भस्म लावणार आहे ते नागा साधू आहेत.
तर मित्रांनो, आता आपण जातोय समाधी मंदिराकडे.
चला
अं, प्रसाद आलाय, काहीतरी सांग. म्हणजे
चला आता आपण जातोय हवनकुंडाकडे.
तिथे काय सेवा आहे आपल्याला? हे माझं ट्रायपॉड घेऊन ये की जा, तुझ्या खिशात येताना घेऊन ये. हा.
आपण काय म्हणत आहात? हवनकुंडाकडे जातोय आपण, समाधी मंदिराकडे.
हम्म.
इथे थोडस सेवा आहे, ती करूयात. नंतर महाप्रसाद महाप्रसाद घेऊया आपण थोड्या वेळाने.
हा वाटतोय खूप शुद्ध बोलतोय असं, पण आत्ता. हा
हवनकुंड वगैरे सेवा ती झाली ती झाली की मग महाप्रसाद घेऊयात. ती पिंड घ्यायला जायचंय, वर ठेवायचंय ते.
हा,
मग ते आता हवनकुंड इकडं घ्यायचंय, खाली घ्यायचंय.
कुठे घ्यायचं आहे? मनुदादाची आठवण येते बघ.
काय करायचं मग?
मनुदादा म्हणजे तुम्हाला माहिती असेल की क्रिकेटमध्ये जो होता आपला आवाढव्य शरीराचा.
बॉल पातीलात पकडणारा, पण काय करायचं, शेवटी शेवटी त्यांच्या पातिल्याला जरा कट बसला.
पातीला जरा कट तुटलं थोडस, म्हणजे तसा अर्थ म्हणायला गेलं त्यांच्या बोटाला लागलं तर थोडासा पातीतला भाग थोडासा साईडला गेला, एकच अर्ध पातीलं उरलंय, त्यांनी ते पकडतात आता.
तर आता जाऊ जेवायला. ए आता आपण परत एकदा चाललोय राहिलेली तयारी करायला. तोंडात काय आहे? मवालीगिरी.
मवालीगिरी नाही, ती पान खाल्ले म्हणून असं जरा करत अडकले ती काढायलोय.
ओ पान मला मला
हम्म खाल्लाव की तुम्ही?
कधी खाल्ला
तर स्नॅप टाकतो मी, थांबा. त्यात दोन आहेत का नाही बघा, हे बघा.
दाखवा.
सॉरी सॉरी, ते कट करा तेवढं. काढ दे ना हो,
करणार करणारच आहे ना काय.
काढ दे ना हो.
मागचा ब्लॉग बघितला असालच गाडीतला.
होय.
आज महाशिवरात्र नाहीये, उशिरा आलाय ब्लॉग माहिती आहे मला. आश्रमात आहे आम्ही आता, इथं वेळच नाहीये. होय
हो, खूपच वेळ नाही आहे तुला.
इकडं बघ तू मार खातो, बोल काय तर.
फार म्हणजे मिनिस्टर येणार आहेत भेटायला.
हे एक्स्ट्रा होत पशा.
नाही नाही सॉरी, मुरलीधर मोहोळ येणार, केंद्रीय मंत्री येणार आहेत भेटायला.
अरे यार तू,
त्यांना वेळच नाही आहे, इतकी तयारी त्यांना करायची. काय सांगताय, सांगू शकत नाही काय आता. काय
अरे बोल रे बोल जरा.
सध्या मूड नाही आहे.
लाईक शेअर सबस्क्राईब. पशा उठ रे, उठ रे उठ. सुप्रभात.
जय गुरुदेव देवा.
व्हिडिओ व्हिडिओ डायरेक्ट स्टार्ट नको करत जाऊया.
कधी आले?
भाई आपण
तेरे को क्या करने का है? करने का क्या है तेरे को? जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
कधी आले?
आत्ता जस्ट पोचलोय आश्रमात.
कसे आले तुम्ही? कुठून आले?
आम्ही ट्रेनने आलो, नंतर मग कुरवाडीवरनं बसने आलो.
ओके. गप्पे. मित्रांनो, महाशिवरात्र आहे आज. शंकराची पिंड बनवण्यात आलेली आहे, श्रीफळांची आहे. आता मस्त झाडायचंय.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय गुरुदेव.
बघा, हे ब्लॉग करत आहेत महाशिवरात्री निमित्त. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजचा
जय श्री महाकाल, बारा ज्योतिर्लिंग महाराज की जय.
प्रसाद चहा बनवतोय. आता आपण जाऊन येऊया, बघू काय करतोय.
सहा कप चहा केला, अजिंक्य ते पण आले. वाढीव चहा.
प्रसाद चहा बनवतोय का चहा पावडर बनवतोय? नक्की काय शिजवतोय?
शिजवतोय तो.
कशी होती तुझी सकाळ?
मस्त सुंदर.
पहाट कशी होती? किती वाजता उठला तुम्ही?
सुरे.
सूर्यास्ताला उठले? हे बघा, लाईट घालवली बघ. हे बघा, आता तुम्ही बघा. हम्म चलने दो, चलने दो.
चला.
ये लो, कवर करो थोडा हमको. आता आपण चहा घेऊन जाऊया. Maharaj, you want tea? Go to dog म्हणतोय. बस बस. मग आता चहा प्यायचा आहे. या इंगळे सर.
अरे ते बंद कर
हा बोल ना. नाही जाणार.
ते तुला खाऊ आणलाय ना, त्या पिशवीत
हां.
खाऊ.
हे आणलंय मी.
काय बिस्किट?
तोस ब्रेड, मस्का पाव.
काय म्हणतात त्याला?
ह्यांना माहिती सांग.
बाकरवडी.
हां, उपवास आहे आज, महाशिवरात्र आहे.
मग उद्या खाऊ. अरे बाकरवडी मी पोरांसाठी आणली होती, पण ते पिशवीत एकच होती, तर एकाच पिशवीत ठेवली.
खाऊ ना बाबा.
आहे काय काय आणलं का अशात का?
काय शब्द म्हणतोय हा.
उलटी भाषा, उलटी मराठी. बस ना बुवा.
गुरुजी कुठे?
वर भेटायचंय का तुला?
दिसलं नाही.
भेटायचंय?
आहे तू आला का की अरे व हवा ते अभि आत्ताशी आता व अरे व आहे का नाही का?
आणि काय
तुम्ही आला अभि वरी एकटाच होता ना अभि आला मग असं काय काय तुम्हा आटरी बे आण कर ब आपर्यंत तू आवाज आहे बी.
अरे आओ यार.
ए आयन चाय आदर की आती हो.
आवत है भैया.
का बोल रहा लंगुआ आली का सा लंगुआ आली सा
हा गंगवा
बसा
गड्डू नाही लंगुआ
बसा.
बस बस बस
मस्त आहे ना गाड्या.
पेपर जाम तिकडला मारू लागले ते. मग मग आता बसले कशाला?
अरे कंदले
किती आणले भाऊ?
अरे कंदले.
अरे आशा प आटक आलता गे आनंद हो अड्डू ओ चचा चाय.
बसलेला अशा तो आणायचा नाही, तो याच्यातच फसलाय. तो राहू दे तर राहू दे तसंच ठीक.
अरे जालना भाषा जालना
कुठे अजिंक्य,
अरे घे घेऊन
जालना भाषा.
कुठे घ्यायचं याला?
बाहुबली तीन मध्ये.
भाषाला क आता पाक
पशा कंदले.
नाही आशा प आनंद वाला फो
अरे फुटताय का नाही? नाही तर आणि याच्यात कापतो.
आता असं काय आणलं या आता नाही फू
धरतो हे धरून ठेव.
विषय का भाई. ढोल ताशा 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 किंग ढोल
लागेल तुम्ही धरा.
ते जाऊ दे, जाताना तोडणं तेवढं.
किंग.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 ओ श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
ए अरे पाणी कशाला टाकतोय अंगावर? पाणी दे. बोल आता शिवरात्रीचं काय?
याचं मस्त आहे, चालू करून देतो व्हिडिओ त्याचा काय.
तो काम करतोय, तो काम लावतोय, तो काम लावतोय. धर रे पी.
मार खाशील. काय केलंस आत्ता? काय केलंस?
मी पाणी पिलं.
किती ग्लास?
दोन.
दोनच ग्लास. ओके, चल आता कुठे जायचं?
आता जाऊ की
हां, जेवायला.
फराळ करायला.
हे बघा, हे
शेतकरी अं, संघटनेचं काम करायचे.
चटणी आहे, त्याच्यानंतर हा शेंगदाण्याचा लाडू आहे, त्याच्यानंतर हे बटाट्याची भाजी आहे, हे साबुदाणा आहे खिचडी, त्याच्यानंतर वरीचा भात आहे, वरीचा भात वरीचा भात भगरचा भात हा, त्याच्यानंतर आमटी आहे आणि ज्वारीची भाकरी आहे.
आता ते आपटे ज्वेलर्स मध्ये गेले आणि आत्ता दहा हजार कोटीचा त्यांचा बिल्डरशिपचा प्रोजेक्ट चालू आहे. आपटे श्रीमंतच असतो, तू हे लक्षात ठेव. मला तुला काय सांगायचंय, आपले डोंबिवलीचे भगर. डोंबिवलीचे आपटे बघ बरं आपले.
श्रीराम जय राम जय जय राम.